वाजे बसला.
policekiaawaj news नेटवर्कला आष्टी गावाचे सरपंच माननीय ईश्वरजी गौपाले, ग्रामपंचायतमध्ये नळ योजनेच्या मध्ये काम करणारा एक मजूर यांनी यांच्यासोबत गैरप्रकार केलेला आहे. त्याच्यामुळे ते सविस्तर सर्व जनतेला policekiaawaj news नेटवर्कच्या माध्यमातून काय घडलं, त्यांची FIR दर्ज करण्यात आली पोलीस स्टेशनला, गोबराई पोलीस स्टेशनला, तर त्याच्याविषयी सर्व माहिती सांगतील.
जिल्हा परिषद शाळेला आम्ही नळ कनेक्शन दिलेला आहे आणि त्या नळ कनेक्शन 3 दिवसापासून लिकेज झालेला होता. त्या लिकेजमध्ये कविताबाई भालेकर यांनी मला कळवला, तर मी <clears throat> त्या पाणी वाटप चपराशाचा मी मोबाईल नंबर दिलो आणि त्यांना फोन करण्यास सांगितलं.
त्याचे नाव काय आहे तो त्या कर्मचाऱ्याच्या?
विजय श्यामा राऊत.
अच्छा.
मग त्यांना फोन केला, त्यांना येतून म्हणला <clears throat> येतो म्हणला सुधरवण्याकरिता, पण ते काही आले नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ते तेथे सकाळीच गेले, काल 9 वाजे, 9-10 वाजे, हा 10-11 वाजेची वेळ असेल, तर 10-11 वाजेची वेळेवर ते गेले. मग त्या कविताबाई भालेकरनं मला फोन केला का भाई लिकेज आहे, सुधरवून द्या. तर हा मला उलट शब्दात बोलायला बसला, मलाही बोलला, त्या कविताबाई भालेकरलाही बोलला आणि तिथला प्रिन्सिपल आहे आणि टीचर स्टाफ आहे त्याला सगळ्याला बोलला का तुम्ही माणूस करून घ्या, मला माणूस नाही भेटत आणि हा तुमचा काम आहे, तुम्ही करून घ्या, माझा काम नाही आहे, ह्या शब्दात बोलला त्याला.
अच्छा.
त्याच्यानंतर हे गोष्ट तेथे समाप्त झाली.
हं, हं.
मग मी का केलो, माझ्या ऑपरेटरला म्हणलो हा आमचा माणूस राहून हा आमची ऐकत नाही, तर आपण याला पत्र देऊ.
हं. हं.
पत्र देऊ, पत्र दिल्याच्या नंतरमध्ये जे कारवाई होईल ते पाहू.
हं, हं.
हां,
त्याच्यानंतर काय झालं?
त्याच्यानंतरमध्ये
आज हां.
आज मी 9 वाजे घरून निघालो आणि हॉटेलमध्ये गेलो नाश्ता करायला.
अच्छा. हां.
तिथे नाश्ता मागितलो हॉटेलवाल्याला, नाश्ता करत होतो, हा आला तिकडून बोलवायला बसला मले, तू म्हणजे काल फोन केलं होतं ना मले, विजय राऊतनं मला ना फोन केला का भाई, मी काही फोन उचललो नाही, त्याचा फोन उचललो नाही काल, म्हणलो आता उचलायची काही गरज नाही.
हं, हं. हं, हं.
आज मी नाश्ता करत होतो, आलो आपला तो आला आणि मला विचारायला बसला का तू फोन काहून नाही उचललास. म्हणलो चांगल्या शब्दात बोल, म्हणलं असा अपशब्दात बोलू नको.
हं, हं.
त्याच्यानंतरमध्ये तो मला शिवागाळी करणं चालू केलं.
अच्छा.
हो, मी गेलो होतो, मला माणूस नाही भेटला, <clears throat> माझं काम नसे, ते शाळेवाल्याचं काम आहे, असा उलट पुलट बोलायला बसला, शिव्यागाळ केलं मला, मग चप्पल ना मारीन. आ हा, शिवागाळी केलं.
काय कोणत्या प्रकारची शिवागाळी गेलं?
हा, साला मादरचोद मारून टाकीन, धमकी दिला मला, पाहून टाकीन म्हणून.
अच्छा अच्छा, हां.
हा, मारून टाकीन म्हणते.
ज्यांना मारण्याची धमकी दिली का?
हा हा, जानानं मारण्याची धमकी दिलन.
अच्छा.
हो. तर याच्या अजून हा चप्पलसुद्धा उचललं.
आणखी चप्पलसुद्धा उचललं का?
आणि 1.5 वर्ष झाले आता आमचा कार्यकाल सुरू आहे, तेव्हापासून मीच परेशान आहो असा नाही, गावातले पब्लिकसुद्धा याच्यापासून परेशान आहेत. त्याच्यानंतर माझ्या सदस्य आहेत, कोणताही काम सांगितलं वेळेवर कधी ऐकत नाही आहे. ते अशा पाणी पुरवठा कर्मचाऱ्याची मला गरज नाही.
बरोबर आहे.
आणि <clears throat> याच्यावर माझ्यासोबत जो असा व्यवहार केला याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
अच्छा, पोलीस स्टेशनला का दिल्या का पत्र वगैरे?
हा, मी आज पोलीस कंप्लेंटसुद्धा केलो. हा, पोलीस कंप्लेंटसुद्धा केलो, <clears throat> याच्यावर
ॲक्शन व्हायला पाहिजे.
ॲक्शन व्हायला पाहिजे.
भारतात लोकशाही आहे आणि अशा प्रकारचे आष्टी गावाच्या सरपंचासोबत तिथल्या कर्मचाऱ्याने, पाणी पुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्याने असं कृत्य करणं ह्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, तहसीलमध्ये, जिल्ह्यामध्ये अशोभनीय घटना आहे. याचा निषेध झाला पाहिजे. पोलीस की आवाज न्यूज ह्या गोष्टीचा निषेध करतो आणि हा सर्व व्हिडिओ संपूर्ण भारत देशात तसेच महाराष्ट्रात व्हायरल असे जाहीर करतो.